शेतकरी मित्रांनो, कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहे. तर बघू शकता की कांद्याला दोन हजार ते तीन हजारापर्यंत भाव मिळत आहे. तर सोलापूरमध्ये कांद्याला भाव मिळत आहे सव्वीसशे रुपये. त्याचप्रमाणे धुळेमध्ये कांद्याला भाव मिळत आहे आठ हजार पाचशेमध्ये, नागपूरमध्ये अठराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. भुसावळमध्ये तेराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. हिंगणमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये कांद्याला एकवीसशे रुपये भाव मिळत आहे आणि सांगलीमध्ये कांद्याला भाव तुम्ही बघू शकता की किती मिळत आहे आणि तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. बघू शकता की अमरावतीमध्ये एकवीसशे रुपये, सांगलीमध्ये अठराशे रुपये कांद्याला भाव, पुणेमध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. पिंपरीमध्ये पंधराशे रुपये भाव आहे. पिंपरी मोर्शीमध्ये अठराशे रुपये, चाळीसगावमध्ये पंधराशे रुपये, कर्जतमध्ये चौदाशे रुपये, मंगळवेढ्यामध्ये दोन हजार रुपये, कामठीमध्ये पंधराशे रुपये, अमरावतीमध्ये सतराशे रुपये, शेगावमध्ये एकवीसशे रुपये, शेगावमध्ये हजार रुपये, नागपूरमध्ये अठराशे रुपये, हिंगणामध्ये पंधराशे रुपये, येवलामध्ये सोळाशे रुपये, येवला आंदरसूरमध्ये पंधराशे रुपये, मालेगाव भुसीमध्ये एकोणीसशे रुपये, सिन्नरमध्ये सोळाशे रुपये, त्याचप्रमाणे राहुरीमध्ये दोन हजार रुपये, कोंदवणीमध्ये चोवीसशे रुपये, मनमाडमध्ये सतराशे रुपये, सटाण्यामध्ये दोन हजार रुपये, पिंपळी वसाहतमध्ये दोन हजार सव्वीसशे रुपये, त्याचप्रमाणे पिंपळ साखरखेडामध्ये एकवीसशे रुपये, साखळीमध्ये अठराशे रुपये, देऊळगावमध्ये सतराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. तुमच्या भागामध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता अशा प्रकारे कांद्याचे दर आहे.